नमस्कार. कल्याण माळशेज राष्ट्रीय महामार्गावरील शहाड ब्रिज जो कल्याण आणि उल्हासनगर शहराला जोडतो, तो तो ब्रिज आपण 3/11/2025 ते 23/11/2025 हा पूर्णपणे सगळ्या सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद राहणार आहे. त्यांच्यासाठीचा पर्यायी मार्ग माननीय DCP Pankaj Shirsat, ट्रॅफिकचे DCP sir, त्यांना जे अधिकार आहेत ते अधिकार वापरून त्यांनी एक अधिसूचना जारी केलेली आहे काल. त्या अधिसूचनेप्रमाणे माळशेजकडून कल्याणकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना ठाणे ग्रामीणच्या हद्दीत डॅम फाटा मुरबाड येथे प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. सदरची वाहने बदलापूर रोडने बदलापूर, पालेगाव, नेवाळी नाका, मलंग रोड, लोढा पलावा, शीळ डायघर रोड आणि पत्रीपूल मार्गे कल्याण शहरात येतील. तसेच 2 नंबरचं मुरबाडकडनं शहाड पुलावरनं कल्याणकडे येणारे सर्व प्रकारची वाहने यांना ठाणे ग्रामीणच्या हद्दीत दहागाव फाटा, रायता गाव या ठिकाणी प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. ही सदरची वाहने दहागाव फाटा मार्गे ती डावीकडे वळणे घेऊन वाहुली गाव, मांजली, दहागाव, एरंजगाव, बदलापूर, पालेगाव, नेवाळी नाका, मलंग रोड, लोढा पलावा आणि शीळडायघर रोड आणि ते पत्रीपूल मार्गे कल्याण शहरात येतील. तिसरं, कल्याणकडून मुरबाडकडे जाणारे वाहतूक ही सर्व प्रकारच्या वाहनांना दुर्गाडी या ठिकाणी प्रवेश बंद करण्यात आला आहे. सदरची वाहने ही पत्रीपूल मार्गे, चक्की नाका मार्गे, नेवाळी, पालेगाव आणि बदलापूर मार्गे मुरबाड या ठिकाणी इच्छित स्थळी जातील. सदरची अधिसूचना ही 3/11/2025 ते 23/11/2025 लागू राहील. सर्व प्रकारची वाहनं आपल्या शहाड ब्रिजवर बंद करण्यात आलेले आहे. शहाड ब्रिजचं डांबरीकरणाचं काम सुरू करणार आहे 3 तारखेपासून. तरी सर्वांनी अधिसूचनेप्रमाणे नियमांचे अधिसूचनेचे पालन करावे ही सर्वांना नम्र विनंती. जय हिंद.